हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माझं तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतं. सकाळची सर्व कामे झाली, म्हणजे कपडे वगैरे धुवून झालं, देवपूजा केली आत्ताच आणि आज केस पण धुतलेले आहे. तर आता स्वयंपाक करायचा आहे आणि ते तुमच्यासोबत मी आता शेअर करणार आहे. तर सकाळची सर्व कामे आवरून घेतली पटपट आणि गरमी तर भयानक गरमी आहे सध्या. सकाळी सकाळी एवढं गरम होतं काही. तर इथं देवपूजा केलेली आहे आणि ते मोराचे पीस खाली आले होते ते मी नंतर बघितलं. आणि ती अगरबत्तीची बाटली तर पिल्लू खूप साऱ्या अगरबत्ती इकडे तिकडे करत होते म्हणून मग मी नंतर ठेवली ती वरती. तसं तर देवघरावरती काही ठेवायला नाही पाहिजे, पण पिल्लूची अशी गडबड गोंधळ असतो ना का विचारूच नका. आणि त्यामुळेच ते सर्व असं काही करावं लागतं आणि ते वरती ठेवायला नाही पाहिजे काहीच देवघराच्या वरती तरी. आपण आता काय करणार, काही गोष्टींना काही इलाजच नसतो कधी कधी. तर आज खूप दिवसातून मला इथं ज्वारीच्या भाकरी करायच्या आहे, म्हणजे खूप म्हणजे डायरेक्ट लास्ट इयरला केल्या असतील. त्यानंतर मग आज पहिल्यांदाच करायला घेतलं, म्हणजे आता ज्वारी आणली कारण खूप महाग होती आणि सध्या थोडीशी स्वस्त झालेली आहे, त्यामुळे मग आणली होती यांनी. आणि मग दळून पण आणली. तर इथं म्हणलं चला ज्वारीच्या भाकरी करून घेऊ. आणि ज्वारीचं पीठ कसं असतं ना, तर खूप चिकट असतं, म्हणजे बाजरीच्या भाकरीत चिकट नसतं पण असतं, म्हणजे एकदम असं गुळगुळीत असतं ते. जेव्हा भाकरी करतो ना आपण बाजरीच्या भाकरीसारखं सेम मळून घ्यायचं असतं आणि व्यवस्थित छान मळून झाल्यानंतर मग आपले म्हणजे पाणी टाकून, कुणी कुणी काय करतं थोडंसं गरम पाणी करूनही मळून घेतं. गरम पाण्यामुळे काय होतं, भाकर छान बा बा म्हणजे थापता येते ना, अजिबात चिरत वगैरे नाही. तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि तशी बनवली ना तरीही चालते. पण इथं मी अशी साधी सिंपल असं एकदम चांगलं दोन्ही हाताने पीठ मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त दोन्ही हा एकदा सुरुवातीला एका हाताने थापून घ्यायची छोटा उंडा असताना, आणि मग नंतर दुसऱ्या हाताने, आणि बोटांनी भाकर नाही थापायची, आपल्या तळ हातांनी थापायची, म्हणजे बोटं भाकरीवर उमटले नाही पाहिजे. तर व्यवस्थित छान सगळ्या बाजूंनी थापून घ्यायची, जास्त करून कडा थापून घ्यायच्या, म्हणजे व्यवस्थित भाकर छान थापली जाते. तर इथं मी एक भाकर केलेली आहे आणि चार छोट्या छोट्या, नाही तर मग दोन मोठ्या करते, कारण तीन भाकरी करू नये त्यामुळे. तर मग पाणी टाकल्यानंतर तवा जर गरम असेल ना तर लगेच भाकरीला पाणी लावून घ्यायचं, नाही तर मग खालून भाकरीला चिरा पडतात त्यामुळे. तर तवा जास्तच गरम झाला होता आणि मला उलटेपर्यंत तर खालून थोडीशी जास्तच भाजली गेली, तुम्ही ते बघू शकता. पहिली भाकर भाजते तोपर्यंत दुसरी भाकर भाजून घ्यायची, म्हणजे ते सॉरी दुसरी भाकर थापून घ्यायची, म्हणजे आपला गॅसही वाया जात नाही आणि दोन्ही कामं सोबत होतात. तर दुसरीकडे मी भात लावलेला आहे, कारण मला शेवग्याच्या शेंगाची काळी भाजी करायची आहे. तर त्यामुळे तर पहिली भाकर भाजून घेते, तर ही तव्यावरच भाजते मी, कारण मग व्यवस्थित भाजल्या जाते. तर कोणी कोणी म्हणतं आपलं गॅसच्या फ्लेमवरती नाही भाजायला पाहिजे, पण तव्यावरती कधी कधी फुगत नाही आणि गॅसच्या फ्लेमवरती फुगते. आणि सगळ्याच भाकरी भाकरी फुगतात असं काही नाही, एखादी कधी कधी नाही फुगत. तर ही मी तव्यावरच भाजून घेते, तुम्ही ते बघू शकते. आणि तोपर्यंत दुसऱ्या भाकरीचीही तयारी करून घेते. तर जवळपास मी आधी जास्त पीठ मळून घेतलं होतं, म्हणजे ते जास्त मळलं जातं, म्हणजे माझ्याकडनं जास्तच झालं होतं. आणि आता दुसरी भाकरी इथं थापून घेते आणि पहिली छान अशी भाजून झालेली आहे. आणि तिकडे साईडला शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहे. त्यानंतर भाजीचा मसालाही काढून ठेवलेला आहे. तर जे काही असतं आपलं भाजीसाठी ते काही सर्व काढून ठेवलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता दुसरी भाकर मी छान थापून घेतलेली आहे. आणि अजिबात बोटांनी भाकर थापायची नाही, बोटं उमटलेली भाकर अजिबात चांगली दिसत नाही आणि तशी थापायलाही नाही पाहिजे. तर इथं मी मस्त छान अशी दुसरी भाकर भाजून थापून घेतलेली आहे. आणि पहिले म्हणजे मी लहानपणी नव्हते करत भाकरी, नंतर नंतर मग करायला लागले. चपाती मला आधी यायची, भाकरी नंतर मी शिकले. आणि असं काही नसतं की माणूस बघून शिकतं, जेव्हा माणूस स्वतः करतं ना तेव्हा ॲटोमॅटिक शिकल्या जातं. त्यामुळे कधी कोणतीही गोष्ट करून बघितली ना आणि हळूहळू व्यवस्थित छान जमते. आणि किचनमध्ये तर तुम्ही इथं मी भाकरी जरी करते ना तर सकाळी सकाळी इतकी गरमी होते ना प्रचंड, म्हणजे काही विषयच नाही आहे. म्हणजे आपण किचनमध्ये उभं राहूसुद्धा शकत नाही, इतकी गरमी होते. डायरेक्ट घाम खाली गळतो आहे. तर तुम्हाला दाख पुढे दाखवूनच मी दाखवलेलं आहे. आणि कसं स्वयंपाक करावं ना इतकं म्हणजे बोर होऊन जातं, किचनमध्ये जाऊ पण वाटत नाही, एवढी भयानक गरमी होते. आणि एवढ्या चार पाच दिवसापासून तर टेम्परेचर पण खूप आहे. आणि काल तर डॅ काल परवा direct forty three forty four होतं. आणि ऊन तर बाहेर आहेच आहे आणि घरातही गरमी होतं, एकदम चिपचिप होऊन जातं. आणि किचनमध्ये कशी जास्त हवाही नसते आणि त्यातल्या त्यात गॅसची एवढी गरम वाफ पण येते. तर मी जी भाकर होती ती अशी फ्लेमवरती नंतर भाजली तर ती पहिली एवढी फुगली नव्हती छान, तर ही मस्त टम्म फुगली. आणि त्यानंतर मग मला चार मी म्हटलं छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या होत्या आणि त्यात मला इतकं म्हणजे पसीना आणि गरमी होत होती. तर मी असं म्हणून मागं चालू होतं, तुम्ही हातावरती बघू शकता एवढा घाम. आणि मला तर इतका घाम येत पण नव्हता पहिले, म्हणजे मला घाम यायचाच नाही पहिले. मी यांना पण म्हणायचे मला नाही येत घाम, आणि पण इकडं आल्यापासून तर भयानकच गरमी आहे, त्यामुळे घाम येतोच. तर इथं दोन भाकरी झालेल्या आहे आणि दोन करून घेते. आणि काय होतं, भाकरीमुळेच तवा काळा होतो, तो आपण किती घासल्यानंतर निघत नाही. मी खूप प्रयत्न करते हा तवा काढायचा. तर इथं मी आता चारही भाकरी करून घेतलेल्या आहे आणि पसीना तुम्ही बघू शकता तेवढं घाम गरमी येते. आणि त्यातल्या त्यात आज मी केस पण धुतले होते. तर तुम्ही इथे बघू शकतात किती म्हणजे घाम आलेला आहे. तर किचनमध्ये स्वयंपाक करणंच मुश्किल आहे, पण आता खाण्यासाठी तर स्वयंपाक करावंच लागतं. खायला थोडी आपल्याला कोणी आणून तर देणार नाही. जेवण करायचं असेल तर पोटासाठी काय म्हणतात ना, पैसे हे पो पोटासाठीच कमवले जातात आणि मग ते आणि स्वयंपाकही आपल्याला करावाच लागतो. तर इथं मी तुम्हाला भाजीचा मसाला दाखवते. तर तो तळून घ्यायचा होता. तर मी हे भाकरी बनवायच्या आधीच तळून घेतलेलं होतं, कारण मग भाकरी सॉरी भाकरी बनवल्यानंतर तळते आहे, कारण मग भाकरीने तवा खराब झाला होता आणि मग घासून घेतला पुन्हा, मग तो तेलकटही झाला असता त्यामुळे. तर घाम यो यो परि परेशान आहे. दरवाजा खिडकी दोन्ही उघडा आहे तरीही घाम येतोच, एवढी गरमी आहे. आणि तुम्हाला मी म्हटलं काल तर जरा जास्तच होती त्यामुळे.
आणि गॅसही चालू आहे. तर आता भाकरी करून झाल्या, भातही शिजलेला आहे. तर आता मी जे आहे भाजीचा मसाला तव्यावरती छान भाजून घेते. हे तर तर चहा वगैरे सकाळीच झालेला आणि एवढ्या गरमीमध्ये तर चहाही पिऊ वाटत नाही. एवढं सकाळपासूनच एवढी गरमी सुरू होते, तर त्यापेक्षा असं वाटतं थंड काहीतरी पिलेलं बरं. तर असो, तर इथं तुम्ही मी तुम्हाला भाकर दाखवते किती छान अशी टम्म फुगलेली आणि पापुद्रा आणि खालची जी भाकर आहे तर मस्त झालेली आहे. एकदा मी बाजरीच्या भाकरीचा व्हिडिओ शेअर केलेला, तर एक ताई म्हणे की किती भाकर जाड केली. तर कधी कधी काय होतं, दोनच भाकरी करायची असेल ना तर मग दो त्या जास्त मोठ्या मोठ्या आणि थोडेसे जाड करावं लागतात आणि चार मग छोटे छोटे चार करते. जसं पॉसिबल असेल, जसं वेळ असेल तसं मग मी करत असते. त्यामुळे मग ती एखादी जाडी होतेच. तर इथं मी जे बदाम होते ते ना भिजू घातलेले, ते खायची आठवण नव्हती आणि यांना दोघांना द्यायची आठवण राहिली नाही. तर त्यानंतर मी गॅसवरती तवा घासून घेतलेला आहे भाकरी केल्यानंतर आणि मग पुन्हा तापायला ठेवला. तेल टाकलं, खोबरं टाकलं, पण तवा काही गरम झालेलाच नव्हता. तर गरम होईपर्यंत म्हटलं चला तोपर्यंत बदामही खाऊन घेऊया. तर इथं मी छान असं खोबरं भाजून घेते. तर याआधी मी शक्यतो शेअर केलेली आहे शेवग्याची शेंगाची भाजी आणि जे दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये तर ते आपलं रोजचं रुटीनच आहे. आपण तर रोज बाहेर जाऊन तो व्हिडिओ शूट नाही करू शकत किंवा मग घरातीलच काही टिप्स झाल्या तर मला मंगळसूत्रही गाठायचं आहे, तोही व्हिडिओ शेअर करायचा आहे. पण मग काय होतं, ने जेव्हा नेमकं पिल्लू झोपलेला असतो आणि त्याचा उठायचा वेळ होतो तेव्हा मला आठवण येते, कारण हे खूप जुनं झालेलं आहे. तर तो व्हिडिओ नेक्स्ट बहुतेक तोच असेल, मी तुमच्यासोबत शेअर करेनच. आणि आता छान असं मी खोबरं आणि लसूण भाजून घेतलं. त्यानंतर हे जे फुटाणे होते ना ते खूप लूज व्हायला लागले होते. मग म्हटलं चला याची भाजी बनवून टाकूया, म्हणजे ते वेस्ट जाणार नाही आणि लूज झालेले खायलाही चांगले लागत नाही, त्यामुळे म्हणून मग मी हे भाजीमध्ये हे फुटाणे घालते. तर फुटाण्यानेही छान होते भाजी किंवा मग तुम्ही हरभऱ्याची डाळही घालू शकता. त्यानंतर कांदा इथं छान भाजून घेतला आणि शेंगदाणे घालायची काही गरज नसते. जर खूपच जास्त घट्ट भाजी बनवायची असेल तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे घालू शकता. तर इथं मी शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहे. तर सर्व मसाला छान इथं भाजून झालेला आहे. आता थंड होऊ देते आणि त्यानंतर मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. भातही झालेला आहे आणि तिकडे कोथिंबीर कट करून ठेवली ती भाजीसाठी. आणि आता मसाला थंड होते तोपर्यंत जे काही भांडे आहे ते मी घासून घेते, जे स्वयंपाकाचे झालेले आहे ते, आणि कढई धुवून घेतलेले आहे. जरी भांडे वगैरे घासून ठेवले ना तरीही मी करायच्या वेळेस धुवून घेत असते, कारण काही सांगता येत नाही, एखादा छोटा मो किडा का होईना काही ना काही भांड्यांवरती फिरतंच, किती जरी नाही म्हटलं तरी, कारण मग त्या खाली ज्या ट्रॉलीमध्ये असतं तर त्यामुळे तर मग धुवूनच घेते मी कढई वगैरे. तर इथं कढीपत्ता घेतलेला आहे. कढी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता सॉरी तेल टाकायचं आणि त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि जो की घरी बनवलेला जो आपला काळा मसाला असतो तोच टाकते, कारण त्यामध्ये सर्व काही असतं, म्हणजे लवंग, मिरे, जे खोबरं वगैरे, कांदा, लसूण, कोथिंबीर सर्व काही बनवलेला असतो, जो मम्मीने बनवलेला आहे तोच टाकते मी. तर इथं कढीपत्ता छान तडतडू द्यायचा. त्यानंतर एक पाव चमचा हळद टाकली. त्यानंतर दोन छोटे चमचे तो काळा मसाला टाकायचा आणि बाकी दुसरं काही टाकायची गरज नसते, दुसरा मसाला वगैरे. लाल तिखटही मी यामध्ये टाकत नाही. तर त्यानंतर मसाला टाकल्यानंतर छान परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि ज्या शेवग्याच्या शेंगा आहेत त्याही त्यामध्ये टाकायच्या, त्याही अशा मसाल्यामध्ये तळून घ्यायच्या. आणि अशी जर भाजी बनवायची नसेल, तुम्हाला फक्त शेवग्याच्या शेंगा खायच्या असेल तर तुम्ही यामध्ये फक्त आपला लाल तिखट गरम मसाला फ्राय करून अशाही नुसत्या तेलामध्ये परतून एकदम फिक्क्या, म्हणजे खूप जास्त हा काळा मसाला वगैरे काही टाकायचं नाही, तेही दाखवेन मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये. तर तसं करू शकते, लहान मुले आवडीने खातात. मग तर थोडेसे शिजवून घ्यायच्या आणि त्यामध्ये किती व्हिटॅमिन्स, कॅल्शियम वगैरे सगळं काही या शेंगामध्ये असतं, त्यामुळे ह्या खाल्लेल्या कधीही चांगल्या. तर इथं छान परतून घेते मी आणि पिलूलाही आवडतात तशा फ्राय केलेल्या आणि अशा भाजीतल्याही. तर आता मी मिक्सरमध्ये मसाला थंड झालेला आहे तर तो काढून घेते. जो मसाला होता तो सर्व काही जे आहे खोबरं, लसूण, नंतर कांदा वगैरे ते सर्व घेतलं आणि ज्या कोथिंबीरच्या काड्या होत्या त्याही घेतलेल्या आहे, म्हणजे त्याही वेस्ट जात नाही. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला काढून घेतला, शेंगाही छान परतवलेला आहे. तुम्ही इथं थोडंसं पाणी टाकूनही शिजवू शकतात, पण मी काय करते, जो मसाला आहे त्यामध्ये शिजवून घेते. त्यामुळे काय होतं, शेंगांना टेस्टही छान येते आणि मसालाही त्यामध्ये छान शिजला जातो. त्यामुळे तर आता मी जो मसाला आहे तो टाकलेला आहे, छान परतून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर जेवढं तुम्हाला घट्ट पातळ भाजी पाहिजे तेवढं त्यामध्ये आपण पाणी टाकू शकतो. तर इथं मी आता पाणी टाकते आणि शेव आपल्या शेंगाही थोड्याशा शिजायच्या बाकी आहे. आपण जोपर्यंत परतून घेतो तोपर्यंत काही प्र काही प्रमाणात शिजल्या जातात आणि मग बाकीच्या ज्या बा राहिलेल्या आहेत ते भाजीला उकळीपर्यंत शिजल्या जातात. मग तेवढं तुम्हाला घट्ट पातळ भाजी करायची आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी टाकू शकतात. तर इथं छान असं मी जेवढं मला पाहिजे तेवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकली, छान परतून घ्यायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि इथं मस्त छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर सकाळची ही कामे आहेत.
जेवण वगैरे झालं, त्यानंतर गॅस क्लीन केला, किचनचा प्लॅटफॉर्म पूर्ण क्लीन करून घेतलं. हे सामान आवरायचं आहे, जरा जास्त झालं. भांडे पण घासले, पाणी पण भरून ठेवलं, तर जवळपास सर्व आवरलेलं आहे. आणि फरशी पण आताच पुसली आहे, पिल्लूंना नारळ टाकलं.
तर असे हे सकाळी माझे सर्व काही कामे असतं साडेबारा एकपर्यंतचे. तर असा माझा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा कमेंट करून आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.